हुनगिनहाळ येथील ज्येष्ठ व प्रतिष्ठित महिला स्वर्गीय सौ कमळाबाई चौथे. हुनगिनहाळ तालुका गडहिंग्लज येथील माजी सरपंच शशिकांत चौथे व गोडसाखरचे सेवानिवृत्त कर्मचारी अरुण चौथे यांच्या मातोश्री ज्येष्ठ व प्रतिष्ठित महिला सौ कमळाबाई बाबुराव चौथे, वय वर्ष 82, यांचे मंगळवार दिनांक 2 डिसेंबर रोजी दुपारी 1 वाजून 15 मिनिटांनी हृदयविकाराच्या तीव्र धक्क्याने निधन झालं. त्यांचा अल्पपरिचय थोडक्यात. स्वर्गीय सौ कमळाबाई बाबुराव चौथे यांचा स्वभाव साधा, मनमिळाऊ व प्रेमळ असा होता. त्यांना शेतीची खूप आवड होती. त्या उत्कृष्ट गृहिणी होत्या. घरी सर्वजण त्यांना आई म्हणून बोलवत असत, तर संपूर्ण गाव त्यांना मावशी म्हणून बोलवत. लहानपणापासून थोरांपर्यंत सर्वांना त्या सन्मानाने वागवत असत, तर घरी येणाऱ्या सर्वांचे त्या आदराने स्वागत करत, सर्वांच्या आपुलकीने चौकशी करून पाहुणचार करीत असत. सर्व कार्यात त्यांचा सक्रिय सहभाग असायचा. अखेरपर्यंत त्या निरोगी शरीर यष्टीच्या राहिल्या. त्यांच्या अचानक जाण्याने पंचक्रोशीत शोककळा पसरली. त्यांचं दिवसकार्य रविवार दिनांक 14 डिसेंबर 2025 रोजी संपन्न होणार आहे. ऋणनिर्देश. आमच्या मातोश्री सौ कमळाबाई बाबुराव चोथे, वय वर्ष 82, यांचे मंगळवार दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी दुःखद निधन झालं. या दुःखद प्रसंगी सर्व ग्रामस्थ, नातेवाईक, मित्रपरिवार, सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय व विविध क्षेत्रातील मान्यवर, सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, गावातील विविध संस्थांचे पदाधिकारी व सर्व सदस्य यांनी प्रत्यक्ष भेटून फोनवरून आमच्या कुटुंबाचा दुःखभार हलका करण्याचा प्रयत्न केला. या सर्वांचे आमचा चौथे परिवार ऋणी आहे. शोकाकुल परिवार, समस्त चौथे परिवार, हुनगिनहाळ, तालुका गडहिंग्लज.